नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तुम्ही तर सगळे चांगलेच आहेत आणि तुम्ही सदैव चांगले राहा हीच देवापाशी प्रार्थना करते. सगळ्याच देवांपाशी तुम्हाला सगळ्यांना चांगलंच ठेव. हे बघा, हे राधांसाठी यात्रेवर मी बॉल आणलाय. दोघंजण इतके खूप छान खेळतात की आल्यापासून त्यांचं ते बॉल खेळायलाच हे येतं. हे बघा, हे खेळ ग राधा, माझी अंगठी नको हे करू. हे घे बॉल. कुणी आणला ग माहिती तुला? कुणी आणला? सरक काना मागं, चावायचं नाही मला. हे बघा बघा कसं चावतंय. चल खाली. हे राधा, घे घे बॉल घे. चल चल चल, बॉल घे. बघ, हे बघ. आले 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 आली राधा. चल चल इकडे चल. आले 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 राधा आली आली राधा आली. खिचडी कुणाला खायची ग माई? खिचडी खायची दीदीला म्हणा मला खिचडी दी. ते का बघा तसं दोरी वडू वडू चालेल. हे तर तुम्हाला माहितीच आहे, आपला काना नवरदेव रुसलेलाच असते कधी बी कोणत्या बी गोष्टीहून. ती खेळायला लागली, खेळायला जमत नाही, नाहीतर मग केले तर दोघांनी भांडणच येतं. चल काना खाली ये, चल चल खाली ये काना. चल घे तुला घे. बघ मिठी नाही खेळायला, तुला घे. बाहेर नाही येऊ राधा. चला तुम्हाला कोको काय करतो दाखवते. कोको बघ, खाऊन पिऊन चालले, पंख साफ करायचं. त्याला नाही आणलं काही म्हणे मम्मीने यात्रेहून काही नाही आणलं मला. 7 दिवस शिवरवाले महाराजांची कथा ऐकली मी. माझ्या जीवनातली पहिली बार कथा ऐकली असेल मी 7 दिवस. फजिती झाली पण कथा ऐकलीच जाऊन. आम्हाला जायला थोडं लांब पडत होतं पण आम्ही गेलोतच. चल कोको. राधा तुला नाही ग, मी कोकोला. कोको क्यू क्यू, ए कोको बोल ना, चल. आता नाही सध्या त्याच्याच ह्याच्यात येते, बोलत नाही. चला तुम्हाला स्वयंपाक काय केला दाखवते आज. तुम्ही बघू शकतात मोदक केले तर आज चतुर्थी म्हणून. हे बघा, हे महाराज म्हणते तिथं मंडपामधली माती घेऊन जा आपल्या पर्समध्ये, ते ठेवा नाही तर कंकर शंकर. मी माती पण आणली आणि हे पण आणली. श्री शिवाय नमस्तुभ्यमचं हे आणलंय, अष्टगंध आणला. हे बघू शकता तुम्ही, हे तांबे आणलाय नवीन, छान भेटला म्हणून देवासाठी. पहिला चुना झालता. इतका बेल भेटला मला 7 दिवसात तिथं कथेच्या मंडपामध्ये. स्वयंपाक इकडं केल्यात पिल्लूनी पोळ्या, इकडं वांग्याची भाजी आहे, गवारी शेंगाची भाजी केली बघा कशी सुक्की सरबत. मिट्टू त्यांना बनवली आज खिचडी. कशी लावू. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.